केशव सीताराम ठाकरे, बाळ केशव ठाकरे, उद्धव बाळ ठाकरे, स्वरराज श्रीकांत ठाकरे आणि आता महाराष्ट्राच्या समाजकारणात एंट्री घेतलीय ती आणखी एका ठाकरेनं. त्याचं नाव आदित्य उद्धव ठाकरे. आदित्य उद्धव ठाकरे 19 वर्षाच्या या युवकाची ओळख त्याच्या नावातच दडली आहे. शिवसेनेचे कार्याध्यक्ष उद्धव ठाकरेंचा चिरंजीव, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा नातू, प्रबोधनकार ठाकरेंचा पणतू आणि होय, राज ठाकरेंचा पुतण्याही. आदित्य ठाकरेचं नाव उच्चारता क्षणी ही सारी नाती अगदी अलगद उलगडत जातात आणि त्याच्या समाजकारणातल्या एंट्रीचं आपल्याला आश्चर्यही वाटत नाही. पण ठाकरे घराण्याचा हा नवा शिलेदार विद्यार्थ्यांच्या प्रश्नांसाठी थेट राज्यपाल SC जमीर यांची भेट घेतो, त्याचवेळी शिवसेना नेतृत्वाची तिसरी पिढीही उभी राहू लागली आहे याचा नेमका अंदाज येऊन जातो. उद्धव ठाकरेंचं नेतृत्व शिवसेनेत एव्हाना एस्टॅब्लिश झालंय. उद्धवरावांच्या 49व्या वाढदिवसाला शिवसैनिक आणि सर्वसामान्यांकडूनही मिळालेला प्रतिसाद हा त्याचाच बोलका पुरावा होता. पण ही लोकमान्यता काय उद्धव यांना सहजासहजी मिळालेली नाही. बाळासाहेबांचा राजकीय वारसदार म्हणून मान्यता मिळवण्याआधी त्यांना नारायण राणे आणि राज ठाकरे यांच्याकडून टोकाच्या विरोधाचा सामना करावा लागला आणि त्याला कारणीभूत ठरली होती ती उद्धव यांनी राजकारणात घेतलेली लेट एंट्री. आदित्यच्या बाबतीत मात्र चुकीची पुनरावृत्ती टाळण्याचा शिवसेनेचा प्रयत्न आहे. उद्धव यांनी शिवसेनेचं धनुष्य पेललं त्यावेळी त्यांनी वयाची तिशी ओलांडली होती, पण आदित्य मात्र वयाच्या अवघ्या 19व्या वर्षीच राजकारणाच्या उंबरठ्यावर दाखल झालाय आणि त्यासाठी माध्यम निवडण्यात आलंय ते विद्यार्थी हिताच्या समाजकारणाचं. निलेश खरेसह विजय साळवी, स्टार माझा.